नमस्कार मित्रांनो, आज आपण नवीन डाव शिकणार आहोत. डावाचं नाव आहे सालतू. चला डावाकडे वळूया. आपण जेव्हा पोझिशन घेतो तेव्हा पुढचा प्लेअर जो आहे पुढे फोर्स लावतो असा. जेव्हा ते पुढे फोर्स लावून तेव्हा हे हात जो आहे तो असा राकेट त्याच्या टाकून लॉक करून जेव्हा तो आपल्याला मागे पुश करत तेव्हा इकडचा जो हात आहे ह्यो पाय ह्या पायाला लावायचा. जेव्हा हा पाय लावून तेव्हा ह्यो इकडे हात वळून ही परत एकदा दाखवतो. हा हात आहे तो इथं राकेट टाकून लॉक करायचा. या हाताने त्याचा दंड पकडून जेव्हा तो पुश करल मागे तेव्हा हे पाय इथं लावून असा हात घेऊन असं टर्न म्हणून पाडायचं आहे. तर कसा वाटला मित्रांनो आजचा डाव? व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.